मतदार यादीतले घोळ आणि कथित मतचोरी ह्या संदर्भात आज मुंबईमध्ये राज्याच्या कोण्या कोण्यातून आज मेहनत सैनिक आलेले आहेत. महिला माझ्यासोबत आहेत. ते काय बोलाल, आज आपण आलेला आहात, एल्गार मोर्चा आहे, सत्तेचा मोर्चा आहे, काय सांगाल?
आमचं हेच म्हणणं आहे की ज्या EVM मशीनच्या मतदानातून जी मतदान चोरी झालेली आहे, जे मतदान चोरून हे सरकार जे निवडून आलेलं आहे, त्या मतदान यादीवर सगळ्यांनी अभ्यास करावा. ज्या चोरीच्या मताने निवडून आलेले ती सगळी बाद करून आता नवीन मतदान यादी काढावी, न सगळं स्वच्छ करून नवीन यादीतून जे निवडणूक होईल आणि जे आताचे नगरपालिका महानगरपालिका जे निवडून येतील त्यांना आमची संमती आहे, परंतु हे पहिले सगळं स्वच्छ करून काढावं. ही आमची.
तुम्ही काय बोलाल?
हे जे बहिष्कार केलाय या बीजेपी सरकारने तो खोटा केला आणि प्रत्येक वेळेस ते
नेमकी हा घोळ काय आहे? हा मतदार यादीचा घोळ आहे का EVM मशीनचा घोळ आहे? काय सांगाल?
मशीनचा गोळ आहे हा, प्रत्येक इव्हन मशीनचा गोळ आहे. जिथे जाईल तिथे, जिथे बटन दाबाल तिथे बीजेपीला मतदान जातं. मग हे जातं कसं? हा सगळा मशीनचा घोटाळा आहे.
बघा, विरोध तर मानतात, लोकसभेला मात्र चांगल्या मताने आले, आता विरोध करतात, काय सांगाल त्याच्याबद्दल?
आता विरोध करतात म्हणजे त्यांनी तेवढं कारस्थान केलेत आमच्या बरोबर, उघडपणे ते करतायत तेव्हा आम्हाला दिसतंय, तेव्हा आम्ही बोलतोय ना, आम्ही मनाने तर काही बोलत नाही ना.
तुम्ही काय बोलत आहे?
आता जे राजसाहेब सांगतायत की सरकारने जे EVM मशीनचा घोळ केलेला आहे, परत या यादीमध्ये जे अनावश्यक जी नावं आहेत, म्हणजे एका यादीमध्ये एका घरामध्ये 4 जण राहतात तर तिथे 10, 8 अशी नावं आहेत, तर ती सरकारने पहिली क्लिअर केली पाहिजे, ती घाण सर्व काढून टाकली पाहिजे. जी यादी
शौचालयाच्या पत्त्यावरती हजारो लोकांची नावं आलेली आहेत, त्याच्याबद्दल काय सांगाल?
त्याचं तर साहेबांनी तुम्हाला दाखवलेलंच आहे, साहेबांनी स्वतः प्रत्यक्ष ते दाखवलंय सर्वांना. त्याच्या
हा इतका मोठा मोर्चा आहे, ह्या मोर्चामुळे कुठेतरी परिणाम होऊ शकतो का?
परिणाम तर निश्चितच होणार, साहेबांनी सांगितलेलं आहे तर निश्चितच होणार आणि आम्ही मनापासून प्रयत्न करतोय यादी साफ करावी, पुढच्या निवडणुका होण्याआधी पहिल्या मतदार याद्या सर्व साफ करून त्यांनी सरकारने द्याव्यात, तिथून पुढेच निवडणुका घ्याव्यात.
तुम्ही काय बोलाल?
आजचा हा जो मोर्चा आहे, संविधान वाचवा लोकशाही जागवा, आणि हा मोर्चा सत्याचा आहे. ह्या मोर्चामध्ये आम्हाला आमच्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण करून घ्यायच्या आहेत की ज्या मतदार यादीमध्ये जे घोटाळे झालेले आहेत, EVM मशीनमध्ये जे घोटाळे केलेले आहेत, सत्ताधारी पक्षाने जे काही घोटाळे केलेले आहेत ते त्यांनी स्वच्छ करावे आणि प्रामाणिकपणे मतदार याद्या पूर्ण स्वच्छ करून पाठवाव्या.
ह्या मोर्चामुळे, हा जो मोर्चा झाला, ह्या मोर्चामुळे कुठेतरी आवाज दणदणला आहे का? दिल्लीपर्यंत आवाज गेलेला आहे वाटतं तुम्हाला?
ऑफकोर्स दिल्लीपर्यंत काय, MAHARASHTRA भर, अख्ख्या MAHARASHTRA पर्यंत आवाज गेला पाहिजे, कारण जो आवाज सत्याचा आहे तो अख्ख्या MAHARASHTRA त, अख्ख्या जगात गुंजलाच पाहिजे.
ही दोन भावंड एकत्र आलेले आहेत, याच्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये येणारे मुंबई महापालिकेची निवडणूक आहे, त्याच्यामध्ये कुठेतरी राज्यावरती ठाकरे सरकार येईल का?
जरूर आमची सगळ्यांची इच्छा आहे की ठाकरे बंधू एक यावा आणि एक ठाकरे ब्रँड आहे आमच्या जनतेसाठी, तो कुठेतरी मोठा व्हावा आणि आम्ही पूर्ण त्यांच्या पाठीशी आहोत, म्हणून आम्ही ठाकरे बंधूला सपोर्टेड आहोत.
आपल्यासोबत अजून काही मनसैनिक आहेत. सर, तुम्ही काय बोलाल? आज आपण मोर्चाला आलेला आहात, काय सांगाल?
तो जो घोळ चाललाय, राजकारण आणि चोरी याच्यात फरक आहे. यांनी चोरी चालू ठेवली आहे, राजकारण संपलं, यांच्यात राजकारण करण्याची ताकद नाही राहिली. यांची चोरी सगळ्या पद्धतीने चालू आहे. वोटर लिस्ट मध्ये चोरी चालू आहे, मशीन मध्ये चोरी चालू आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, आमच्या घाटकोपरमध्ये तर सगळ्या चोऱ्याच चालू आहेत. बीजेपीचे आमदार आहेत आमच्याकडे, त्यांनी तर मशीन मध्ये चोरी केली, सगळ्यात चोरी केली, आता फंडामध्ये पण चोरी केली आहे. लोकांच्या टॉयलेटमध्ये चोरी, गटराच्या व्यवहारामध्ये चोरी, लादीकरणावर चोरी, सगळ्या चोरी चालू आहे. हा कारभार बंद झाला पाहिजे, त्यासाठी आमचा मोर्चा आहे.
नक्कीच नक्कीच, बीजेपीने जो काय घोळ आहे तो संपला पाहिजे, याच्यासाठी हा आमचा मोर्चा आहे असं मनसैनिकाचं नाव आहे. शिवाजी काळे सोबत मी धीरज घोलप, TOP NEWS MARATHI, Mumbai.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ॲक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.